काही काम करू नको, पण किरकिरी तुझी बंद करत जा. सकाळ उठल्यापासून जे तुझी किरकिरी सुरू आहे ना, ते किरकिरीला तू बंद कर. तू काम कर नाही कर, घेणं ना देणं पडलंय आम्हाला, समजलंय का तुला? नाहीतर असं लाथ देईल ना तुला पाठीमागून, तोंडावर पडशील तू समोर जाऊन. सकाळी उठल्यापासून जे तुझं तोंड बंद असतंय, तू बाई आहे का भुताड आहे तू? लाज लजा अब्रूप शरम काय आहे का नाही तुला? गावात एकटीच बाई आहे तू.
मला काय आ तिथं मारला सोडून आली लाज लाज.
हां, तेवढं उलट बोलाय तर शिकवलंय चांगलं तुला, बाकी तुला काय येतंय तुला?
मला काय येत नाही तेवढं येत.
तुला काय वाटतंय, तू एकटीच बाई आहे का या गावात? दुसऱ्या बाया नाही ते का? त्या कामाला जात नाही त्या का? काम करत नाही त्या का?
काय करू मग?
हां, काय तुझी बडबडीन किरकिरी असते तुझी, खडाच खांदायली तून.
माझ्या आवडा त्यांना कामाला किरकिरी करते ती बोलते. हा, खडा खांदा येईल.
काय तुझं किरकिर, काय तुझं तोंड न बनवताना, काय स्वयंपाक बनवताना पण बडबडबड, आंघोळ करता करता पण बडबडबड, भांडी घासताना पण बडबडबड. तुझं तोंडाला काय आवर तुझ्या जरा जिभेला. किरकिरी किरकिरी काय तुझं आम, असं तोंड बघून राग तर येते, लातच द्यावी लाग वाटतंय असं. बड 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 बड, लाजच वाटत नाही तुला? हा बिलकुल. हा, अजून कशी तोंड हलवती बघ, काय अक्कल नसल्यागत. अरे जरा मोबाईल बंद करतो का? बिंडोकासारखी मान हलवते अजून, निर्लज्ज.
काय पण बोल.
तुझ्या किरकिरीनं माझा बाप वैतागून सकाळ सकाळी पळून पण गेला. कधी बघावं तेव्हा. आणि तुला काय एवढा जोर आलता हिटर बंद कर म्हणल्यावर? एवढी जोरात ओरडत होती. बाहेरून माणूस आहे, आतून तू आहे, मग तुला बंद कर म्हणा. आता लक्ष करायले काय? कधीच बंद केलाय आणि पळायला लागली.
आपण दुईदा गाव.
जरा इज्जतीनं वाग.
मी काय म्हणले, इथं सोडून आली म्हण.
अरे सोड की बाबा, दे जरा वाळ. उलट बोलायला मात्र चांगलं परफेक्ट आहे तू.
काय पण
हा, मूर्ख कुठली, महामूर्ख आहे तू, मूर्खातली मूर्ख, महामूर्ख.
आता चालली दुसरीकडे कामाला, आडवा की.
हा,
काय झालं तर काल लय बोलत होता.
आ तुला मी तुला जा की नाही जा मी काय बोललोय का?
ए, ये इकडं.
तुझं तुझं सकाळपासनं चालली पण आणि तोंड पण बंद नाही तुझं. खाऊ वाटणार नाही का पिऊ वाटणार नाही. तुझी ती किरकिरी बघून तू मला कर किंवा लेकरांना कर, न- माणसाला चांगलं वाटेल काय? सकाळ सकाळी बाबा उठाले आणि पळाले तुझ्या किरकिरीमुळं. एक मिनटं तोंड बंद राहत नाही तुझं.
हम्म.
दुखतंय फिकतंय का नाही तोंड तुझं?
मग आज दूध काढल्यामुळं दूध काय काढलं नाही तेवढं?
हम्म काढू नाही तर सोडू मी.
का काढलं? हा सोडू.
दूध दूध अन दूध दूध झालंय तुझं. लोकाच्या बाया दहा दहा म्हशीच्या धारा वडत्यात.
एक काम नसल्यावर हा आणि बा गडी जो फिरत असल गावगाव.
हम्म मी करतोय ते तू करते का? जे तू करते ते मी करत नाही. हा, तू तुझं करते तर मी माझं मी करतो.
काय केलं काम? काय केलं?
तुला आता कपडे धुवून देतो, चल.
हा कपडे धुवून
तोंड तर हाय असं बघून राग येण्यासारखं.
मला बोलू नका. कोण बोला म्हणायले तोंडावर बघून राग येत आहे मला.
हम्म उलट उलट बोलत जाऊ नका पूजा, अशी लात देईल ना तुला, तोंडावरच बाकमनी लात देईल तुला.
हा लाद देईल.
हा
बोलायला मोप येतय
हा
आणि खायला.
बडबडीन किरकिरीच आहे कधी बघावं तवा, मरत पण नाही कुठली.
मी मेल्यावर मग मळ मिळत खायला
मिळ मिळू नाही तर नाही मिळू, कोणाचंच कोणाहून राहत नसतंय.
लय मिळत आहे मग.
बडबड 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 जगावेगळे असल्यागतच करती, जगावेगळं काम करते का काय काय माहित. तोंड एक सेकंद बंद नाही. त्या पिल्यांना मार की रजा, मार म्हणजे पायच तोडशील, फक्त हार मानायचं. तो अरे तुला पण अक्कल आहे का नाही?
मग लोक
तो दगड मारायची गरज आहे का? जाऊन हार म्हणायचं फक्त. आणि शाळेत निघ, आज शाळा आहे वाटतंय, नाही गेल्यावर मग हाय झपके.
ते येत नाही म्हणायला.
ती कसं येत नाही काय मी बघतो की. चार भाकऱ्या थेपती आणि दोन चार भांडे घासून ती कपडे धुती, त्यातच तिचं तोंड तर कसं होतंय नुसतं किर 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 किर. हा कुठली ऐश्वर्या लागून गेली बघ, कशी पळती, कामाचीच धमकी देते मला. आणि मेल्यावर मिळेल म्हणा. कोणाचंच कोणाहून राहत नसतंय, मेलं ना गेलं तरी. कुकर लावलंय मधी, भात टाकलाय त्या कुकरमध्ये आणि बंद करायचं सोडून दरवाजा लावून फिरायले. गॅस चालू आहे आणि बाहेर ना दरवाजा पॅक. मग मी चालू आहे एकदम आणि बघतोय तर काय, म्हणलं काय ठेवलंय यावर. पुन्हा म्हणती बंद करावं, माझ्या लक्षात नाही म्हणून. जशी उठली तसं तोंड बंद नाही, किरकिरी नुसती बिनकामाची. काय बिनकामाचीच किरकिरी असते तुझी.
तुम्हाला कोण बोलायला लागलं माझ्या हाताला म्हणून आणता येईल.
गॅस कसं झालंय, टाकी ही काय शेगडी, जाऊपर्यंत सतरा वेळेस तर तोंड फुगवून जाते. बडबड बडबड बडबड. जशी ओटली तशी तोंड बंद नाही. कॅमेरा जसा चालू केला तसं जरा तोंडाला आवरलंय तिनं.
मग काय करू?
असं वाटतंय चोवीस तासच कॅमेरा चालू ठेवावा.
ठेवा की मग.
ठेवा, काय होत नाही.
मी हाय म्हणूनच हाय तू.
तिला ठेवताव का घरी? हा.
आता ती राहते काय मूडमध्ये आली ती आता जाण्याच्या.
दिवसभर मरणाच ऊन आहे, तिथं काय बाग आहे काय त्याला सावलीला?
हम्म.
हा, छत्री पण नाही.
होत्या त्याची तर वाट लावून टाकल्या.
ठेवायचंय का कसं?
आ ती राहते काय आता? सकाळपासून तिला तयार केलं इथून. आणि बाई तुझी किरकिरी बंद करणार असशील तरच जात जा, नाहीतर जाऊ पण नको. आली की बडबडन चालली की बडबड करायचं असेल तर जाऊ पण नको. चटणी भाकर खाऊ आम्ही, पण सुखाचे खाऊ द्या आम्हाला. तुझी बडबड एखाद्याचा जीव घेऊन सोडल किरकिरी तुझी. आता ती पातळ डाळ वरण फिरण बनवायचं सोडून केलाय नुसता असाच. एका वेळेस अर्धा किलो डाळ वापरायची.
काय?
भाजीपाला असला तरी पहिलं ते संपवायचं का डाळ संपवायची?
आ
रात्र बेसन काय जरा
तसंच पडल्याला हाय.
हो.
भाजीपाला पहिलं करायचं, परत ते करायचं. शिमला मिर्च, ढोबळी मिर्च काय काय आणलंय त्या दिवशी ते नाही करायचं. पहिलं डाळ संपून टाकायची, म्हणजे डाळ कुठं पळून फिळून जाईल की त्या भरणीतून.
केलचं बेसन
आता बनवून खात बसा.
कसं?
जा, तिला कामाला जायचंय म्हण, जाऊ बापडीचं.